सगळे मनमुराद आपल्या भुकेचा स्वाद घेत होते. पण माझ्या आईला आठवण झाली होती, याला पुऱ्या आवडतात, तिने माझ्यासाठी सहा काढून ठेवल्या होत्या. घासातला घास आपल्या लेकरासाठी जी काढून ठेवते ना, तिचं नाव असतं आई. म्हणजे थांबा जरा, लगेच गौरी ठेवू नका. म्हटलं का नको गौरी ठेवायला? थांबा महाराज. म्हटलं का? आईचे दागिने काढायचे राहिले, आईचे दागिने काढून घ्या आणि मग अग्नी टाक द्या. तेवढ्यात तो भाऊ म्हटला, आईचे दागिने काढायचे नाही, तिच्याबरोबर जाऊ दे. तिने काय आपल्यासाठी कमी केलंय, तिचं तिला राहू दे, जाऊ दे, तुलाही कमी नाही मलाही कमी नाही, आईचे दागिने आईबरोबर जाऊ दे. ती म्हणली तू गप्प बस. आई गेल्यानंतर आईच्या दागिन्यांवर मुलींचा अधिकार असतो. आपल्या लेकरासाठी आपल्या आयुष्याची होळी करणारे व्यक्तिमत्व जर असेल तर ते फक्त मातृत्व आहे. पण हे माझं कीर्तन कोणाला बरं वाटेल? ज्याला आईबद्दल आदर आणि प्रेम आहे. जो आई महिन्यावर सांभाळतोय त्याला काय कळणार आहे? जो तिची मरायची वाट बघतोय तिला काय त्याला काय कळणार आहे? ती मरावी, तिची प्रॉपर्टी मला मिळावी याचा आग्रह करणारे बरेच आहेत. माझ्या मित्राच्या आई वारली मित्रा, आणि तिच्या अंत्यविधीला मी गेलो. तर ते म्हटले महाराज थोडा वेळ लागणार आहे का, आमची बहीण यायची. त्या बहिणीची वाट बघता बघता रात्री दहा वाजता ती आली. अकरा वाजता अंत्यविधी सुरू झाला. स्मशानात आम्ही आलो, सरपण मांडून झालं, आईला त्याच्यावर ठेवलं, सरपण रचून झालं आणि पाणी पाजायला सगळी लोकं गेली. पाणी पाजून झालं आणि तेवढ्यात भावाने, त्या म्हातारीच्या मुलाने मडकं बाजूला ठेवलं, चंदनाचा पाला आईच्या मुखावर ठेवला आणि आता गौरी ठेवायची. तर तेवढ्यात ती ज्या मुलीची आम्ही वाट बघत होतो ना, त्या म्हातारीच्या मुलीची, त्या पोराची बहीण पळत आली, माझ्या मित्राची बहीण पळत आली. म्हणली थांबा. त्याला म्हणली थांब रे. तर म्हणला का काका, आम्हाला वाटलं तिला आईचं मुख बघायचं असेल. म्हणलं का काका? म्हणली थांबा जरा, लगेच गौरी ठेवू नका. म्हटलं का नको गौरी ठेवायला? थांबा महाराज. म्हणलं का? आईचे दागिने काढायचे राहिले, आईचे दागिने काढून घ्या आणि मग अग्नी टाक द्या. तेवढ्यात तो भाऊ म्हटला आईचे दागिने काढायचे नाही, तिच्याबरोबर जाऊ दे. तिने काय आपल्यासाठी कमी केलंय, तिचं तिला राहू दे, जाऊ दे, तुलाही कमी नाही मलाही कमी नाही, आईचे दागिने आईबरोबर जाऊ दे. ती म्हणली तू गप्प बस.
आई गेल्यानंतर आईच्या दागिन्यांवर मुलींचा अधिकार असतो, ते दागिने आम्हाला पाहिजे. तो म्हटला महाराज दागिने काढायचे नाही. आणि ती म्हणायची काढल्याशिवाय अग्निडाग द्यायचा नाही. मग आम्ही सगळे एकत्र आलो, म्हटलं तुमचा काय वाद असेल तो दहावा झाल्यावर बघा, दागिने काढा. मग त्या आईची वजरती, पुतळ्या, कानातले कुंडल, हातातल्या बांगड्या, त्याच्यानंतर बोटातल्या अंगठ्या, ते सगळं काढलं. माझ्या रुमालात मी धरलं आणि म्हणलं आता विधी करा. विधी झाला. विधी झाल्यानंतर त्याच्या घरी ते दागिने द्यायला मी गेलो. मला सांभाळा, दहावा झाल्यावर काय असेल ते विचार करा. पण तेवढ्यात मी त्याला म्हटलं, मित्रा मला आज तुला मित्र म्हणायची लाज वाटली, आईच्या दागिन्यांसाठी भांडत बसला. तो म्हटला महाराज तुम्हाला माहीत नाही, या बहिणीला शंभर वेळा फोन करायचा, अक्का आईला आजारी आहे. ती म्हणायची माझ्या पोराची परीक्षा चालू आहे, अक्का आई आजारी आहे. ती म्हणायची यांना रजा नाही आहे. महाराज ती आज आली आहे ना, ती आईसाठी नाही आली, आईच्या दागिन्यांसाठी आली. अजिबात तिला द्यायचे नाही. तिला म्हटलं हा तुमचा घरगुती प्रॉब्लेम तुम्हाला माहिती, पण समाज तुला नाव ठेवत होता येड्या. आणि म्हटलं नाहीतरी काय जळून त्याची राखच झाली असती, ते काय सोनं स्वर्गात गेलं असतं, आईने काय बरोबर नेलं असतं का, त्याची राखच झाली असती. तो म्हटला महाराज तुम्ही कशाला मध्यस्थी करायची, दागिने नसते जळाले, माणूस जळतं पण सोनं जळत नाही, तुम्हाला माहिती का? उद्या हस्ती गोळा करता करता सोन्याचे गोळे मला सापडले असते, म्हणून म्हणत होतो काढू नका. अशा नालायकांना काय आई सांगता. ती मरावी तिची एकरभर जमीन मला मिळावी, ती मरावी तिचे दागिने मला मिळावेत, हे अपेक्षा ठेवून जो सांभाळ करतो ना, त्याने किती मोठा डोक्याला गंध लावला आणि किती मोठेपणा दाखवला, तर भगवंतच्या भगवंताच्या दरबारात तो मोठा अपराधी गुन्हेगार आहे. तो दरबारात देवाच्या माप कधी होणार नाही. कारण का? विश्वाचा जनिता
यशोदेसी म्हणे माता, यशोदेसी म्हणे माता,
यशोदेसी म्हणे माता, यशोदेसी म्हणे माता, यशोदेसी म्हणे माता, यशोदेसी
विश्वाचा जनिता, यशोदेसी म्हणे माता, यशोदेसी म्हणे माता, यशोदेसी म्हणे माता.
विश्वाचा जनिता, यशोदेसी म्हणे माता, यशोदेसी म्हणे माता, यशोदेसी म्हणे माता.
विश्वाचा जनिता यशोदेसी म्हणतो माता, ऐक ऐक सखे बाई नवल तुला सांगू काई, त्रैलोक्याचा धनी यशोदेस म्हणतो आई, नवल केवडे नवल केवडे नकळे कानोबाचे कोडे, जेडे पृथ्वी तृप्त केली त्यासी यशोदा भोजन घाली. आई घराकडे चल मला जीव घाल, तूप लावून भाकर करी, वर वांग्याची वांग्या वर वांगे भाजून भरीत करी, वर कांद्याची कोशिंबिरी, मला जीव घाल यशोदे घराकडे चल मला जीव घाल. नाही का? काय देवा घरी न मिळे अन्न, तो यशोदेला म्हणायचं आई घराकडे चल आणि मला जीव घाल. स्वर्गामध्ये पंचपक्वान्न नव्हे, म्हणेल ते चविष्ट अन्न आहे का ज्या चवी तुम्ही मी चाखल्या नाहीत. अमृतासारखं गोड अमृत ते टाकून तो खाली आला. का? स्वर्गामध्ये भरपूर आहे, कल्पतरुच्या बागा आहेत, चिंतामणीच्या सडका आहेत, भरपूर यापेक्षाही सुखद आनंद स्वर्गात आहे. पण एवढा मोठा सुखद आनंद असून स्वर्गामध्ये आई नाही, वैकुंठात आई नाही, ब्रह्मलोकात आई नाही. म्हणून त्या आईचं प्रेम अनुभवण्यासाठी तो यशोदे पुढे रांगला, तळवे तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने रांगत, रंगडी रंगणात तोम्या देखिला गे से. ज्याने भूक निर्माण केली तो यशोदेला म्हणतोय भूक लागली आई. कशाची? आईच्या प्रेमाची. मित्रांनो, हॉटेलमध्ये मिळतं ना ते अन्नच असतं. हॉटेलमध्ये मिळतं ना ते अन्नच असतं. वेटर वाढतो ना ते पण अन्नच असतं. तोही वाढणाराच माणूस असतो. घरी आई बनवते ना ते अन्नच असतं. वाढणारी आई सुद्धा माणूसच असते. फक्त वाढण्यातला फरक बघा. वाढणारा वेटर वाढत राहतो, आग्रह करत राहतो सातत्याने. तुम्हाला वाटतं माझ्यावर फार या वेटरचं लक्ष आहे, फार माझी काळजी घेतोय, म्हणून टिपमध्ये आपण त्याला पैसे देतो. जो वेटर तुम्हाला वाढतो, सातत्याने तुमची काळजी घेतो, तुमचा शब्द झेलून धरतो, याच्या मागचं कारण काय असेल माहिती का? वेटर वाढत असतो बिल वाढावा म्हणून, आणि आई वाढत असते लेकरू वाढावं म्हणून. नाही मला राहिलं तरी चालेल, माझा बाबा जेवला, मी जेवले बाळा, माझं झालं जेवण. मी रात्री ना कधी जर गेलो ना आमच्या घरी, रात्री कीर्तनाहून अडीच तीन वाजता जायला, रात्री दीड वाजता मी आलो आणि माझ्या टिपॉयच्या माझ्या बेडच्या शेजारी टिपॉय आहे, त्याच्यावर जेवण वाढलेलं असतं. इकडं काही कुठे व्यवस्थित नाही पोट भरलं तर घरी गेल्यावर घरच्यांना वाटतं जरा हे काही खातील, म्हणून मी ते ताट उघडलं रात्री त्याच्यात त्या भोपळ्याच्या गोड पुऱ्या होत्या. आमच्याकडे त्याला भोपळ घारी म्हणतात. मला त्या लय आवडतात. मी ता ताट उघडलं, त्या बाकीचे डाळ भात चपाती ते मी काय पाहिलं नाही महाराज. त्या पुऱ्या उचलली, एक अशी कुरतडली, अर्ध्याच्या वर कुरतडली आणि तेवढ्यात बायकोला विचारलं, कुणी ठेवल्यात आणि कुणी केल्या? तिने फार छान उत्तर दिलं. ती म्हणली, तुमच्या आईने केल्यात, खा. ते बोलणंही वेगळंच असतं मला नाही, तो आवाज, तो टोन, काय असेल दुश्मनी काय माहिती. किती आईसारखा जीव लावला तरी तिच्या वाट्याला सासू शब्द आला. माझी आई सासूरवास आज क्षणिकही करीत नाही, पण तो टोन मला ऐकल्यावर तिच्या लक्षात आली हिच्या मनात काय ते. पण पुरी कुरतडताना मग तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं बायकोच्या. पण कुर पुरी कुरतडताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली मित्रा. काय आलं माहिती का? मी असा विचार केला, मी ज्या गावात कीर्तन करत होतो त्यावेळेस घरातले जेवायला बसले होते. सगळे मनमुराद आपल्या भुकेचा स्वाद घेत होते. पण माझ्या आईला आठवण झाली होती, याला पुऱ्या आवडतात. तिने माझ्यासाठी सहा काढून ठेवल्या होत्या. घासातला घास आपल्या लेकरासाठी जी काढून ठेवते ना, तिचं नाव असतं आई. ईश्वर प्रेम करतो सज्जनांवर. ईश्वराने प्रेम कुणावर केलं? सज्जनांवर प्रेम केलं, दुर्जनांवर नाही केलं. दुर्योधन कसा मारता येईल शेवटपर्यंत प्रयत्न करत होता कृष्ण. पण दुर्योधनासारखा नालायक मुलगा कसा वाचवता येईल प्रयत्न करत होती गांधारी आई. कसा मारता येईल प्रयत्न करतोय देव, कसा वाचवता येईल माझा मुलगा प्रयत्न करत होती आई. जगाला नालायक असेल, समाजाला नालायक असेल, पण जिच्या नजरेत तो माझा सज्जन आहे, माझा आहे, हे माझा शब्द जिच्याकडे लाभलाय ना, ते देवापेक्षाही श्रेष्ठ व्यक्तिमत्व, तिचं नाव आई आहे. विठ्ठल.
विश्वाचा जनिता यशोदेसी म्हणे माता, यशोदेसी म्हणे माता, यशोदेसी म्हणे माता.
विश्वाचा.